WeRmore Solutions चे उत्तर महाराष्ट्रातील कार्यालयाचे नाशिकमध्ये शानदार उद्घाटन संपन्न. पुष्पवृष्टीने महिलांचा सन्मान, महिलांमध्ये चैतन्याचे वातावरण. संपूर्ण जगात आपले वेगळेपण जपणारी WeRmore ही सेवाभावी संस्था महिलांच्या मासिक पाळी व गर्भाशयाचे आजार याविषयी गेल्या 5 वर्षांपासून देशभर जनजागृतीचे काम करत असून सध्याच्या धावपळीच्या युगात महिलांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागते. त्यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांचे सक्षमीकरण आणि सबलीकरण. पण या विषयात प्रत्येकाला वेळेवर पुरेसे मार्गदर्शन मिळत नसल्याने अनेक महिलांमध्ये कुवत आणि क्षमता असूनही त्या आपले कर्तृत्व सिद्ध करण्यास कमी पडतात. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन महिलांच्या या समस्या दूर करण्यासाठी WeRmore Solution कंपनीचे CMD विकास गोपाळ आणि MD Priya कड यांनी WeRmore नावाची संस्था स्थापन करून महिलांना संघटित केले. खऱ्या अर्थाने विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहिली. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी माता भगिनींचा जसा आदर केला, महिलांना सन्मान दिला, क्रांतीज्योती महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी जीवाचे रान केले, तसेच कार्य खऱ्या अर्थाने विकास धनराज गोपाल करत आहे. शहरापासून खेडेगावातील वाडी वस्तीपर्यंतच्या शेवटच्या महिलेला निरोगी व सुदृढ आरोग्य मिळवण्यासाठी आरोग्यविषयक समस्यांचा निपटारा करण्याकरिता संपूर्ण देशभरात महिलांमध्ये जनजागृतीचे काम करत असून आज 1 लाख प्लस महिलांना स्वतःच्या रोजगारातून आर्थिक उत्पन्नाची हमी मिळवून दिली आहे. तर निरोगी आरोग्यासाठी दरमहा 20 लाखाहून अधिक महिला सॅनिटरी नॅपकिनच्या वापर करत आहेत. गर्भाशयाचे आजार, गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी उत्तम गुणवत्तेचे फूड सप्लिमेंट आणून भविष्यात कर्करोगाचे समूळ उच्चाटन व मधुमेहाचे समूळ उच्चाटनासाठी काम करणार असल्याचे महाराष्ट्राचे पॅडमॅन विकास धनराज गोपाळ यांनी सांगितले. तसेच नाशिकमधील जवळपास 30,000 महिला वापरकर्त्या असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे पाथर्डी फाटा येथे सुरू असलेले कार्यालय नाशिकमधील मध्यवर्ती ठिकाण असलेले द्वारका सर्कलजवळ पखाल रोडवर NDCC बँकेच्या मध्यवर्ती कार्यालयाशेजारी प्रशस्त अशा सर्व सोयीसुविधांनी युक्त कार्यालयाचे उद्घाटन मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी कंपनीच्या MD Priya कड व CMD विकास धनराज गोपाल यांच्या शुभहस्ते फीत कापून आणि प्रख्यात शास्त्रज्ञ आयुर्वेदाचार्य धनंजय पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले.
Production and quality of the product. कधी त्यामुळे बिनधास्त राहा. We are मोरचा टेक्निकल सपोर्ट माझ्या माध्यमातून, माझ्या टीमच्या माध्यमातून कायम तुमच्या पाठीशी असणार आहे. कधी तुमच्या बाबतीत टेक्निकल असेल, काही गायडन्स असेल तर ते गायडन्स घ्या, नॉलेज घ्या. मी पहिल्यापासून एक गोष्ट सांगतोय, मला वाटतं पहिल्या सेमिनारपासून, की ज्याच्याजवळ शिक्षण आहे, ज्याच्याजवळ नॉलेज आहे, त्या माणसाला दुनियेमध्ये, जगामध्ये कधी कोणीही अडवू शकत नाही.
यावेळी संदीप भालेकर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला.
त्यामुळं WeRmore इथून पुढे चालू होणार आहे.
यावेळी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून मान्यवर महिला, माता भगिनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होत्या.
यावेळी प्रत्येक महिलेवर पुष्पवृष्टी करून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. प्रत्येकाचे स्वप्न, आरोग्य, आर्थिक स्वायत्तता व इच्छा यांची पूर्तता व मार्गदर्शन करण्यासाठी नाशिक येथील मध्यवर्ती कार्यालय कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन यावेळी कंपनीचे बिझनेस कोच दिनेश शिंदे यांनी केले. यावेळी गोपाल भगत, वैशाली भगत, अनिता अहिरराव, विशाल अहिरराव, धनश्री पाटील, स्नेहल सोनवणे, प्राजक्ता बिरारी, अनिल बिरारी, नेहा सोनवणे, नितीन पगार, सोनाली पगार, जयश्री बोरसे, दिगंबर बोरसे, वंदना तिडके आदी उपस्थित होते. तर ऋग्वेद एंटरप्राइजेस यांनी सर्वोत्कृष्ट सेवा दिली. Maharashtra Satbara News.
राहा. WeRmoreचा टेक्निकल सपोर्ट माझ्या माध्यमातून, माझ्या टीमच्या माध्यमातून कायम तुमच्या पाठीशी असणार आहे. कधी कुठल्या बाबतीत टेक्निकल असेल, काही गायडन्स असेल तर ते गायडन्स घ्या, नॉलेज घ्या. मी पहिल्यापासून ही गोष्ट सांगतोय, मला वाटतं पहिल्या सेमिनारपासून, की ज्याच्याजवळ शिक्षण आहे, ज्याच्याजवळ नॉलेज आहे, त्या माणसाला दुनियेमध्ये, जगामध्ये कधी कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळं WeRmoreची इथून पुढं चालू होणार आहे.